नाविन्यपूर्ण योजनांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केला जाईल. तसंच मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील वाढत्या वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासाठी एम एम आर डी A तज्ज्ञ समिती नेमणार असून या समितीच्या माध्यमातून वाहतूक कोंडीबाबत अभ्यास करून या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक काल जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत वार्षिक योजनेचा आढावा घेण्यात आला. वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासाठी एम एम आर डी एची तज्ज्ञ समिती नेमण्यात येणार असून हे काम करताना सर्व यंत्रणांनी समन्वय साधून एकत्रितपणे काम करावं, तसंच तात्काळ, मध्यकालीन व दीर्घकालीन करावयाच्या उपाययोजना अंमलात आणाव्यात, असे निर्देशही शिंदे यांनी दिले. त्याचबरोबर या बैठकीत मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील वाढत्या पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा झाली. या बैठकीनंतर सेवा संवाद या जलद आणि सोप्या अभिप्राय सेवेचं लोकार्पण उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना